माजी केंद्रीय मंत्री तथा भाजप नेते रावसाहेब दानवे यांना भोकरदन तालुक्यातल्या नांदखेडा इथे मराठा आंदोलकांनी घेराव घालून आपल्या मागण्यांचं निवेदन दिलंय. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळवण्यासाठी पाठपुरावा करावा अशी मागणी यावेळी आंदोलकांनी केली आहे. रावसाहेब दानवे हे खरं तर काल रात्री भोकरदन तालुक्यातल्या नांदखेडा गावामध्ये कार्यकर्त्यांच्या बैठकीसाठी गेले होते आणि त्याचवेळी मराठा आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत त्यांना निवेदन दिलं. माजी केंद्रीय मंत्री तथा भाजप नेते रावसाहेब दानवे यांना भोकरदन तालुक्यातल्या नांदखेडा इथे मराठा आंदोलकांनी घेराव घालून आपल्या मागण्यांचं निवेदन दिलंय. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळवण्यासाठी पाठपुरावा करावा अशी मागणी यावेळी आंदोलकांनी केली आहे. रावसाहेब दानवे हे खरं तर काल रात्री भोकरदन तालुक्यातल्या नांदखेडा गावामध्ये कार्यकर्त्यांच्या बैठकीसाठी गेले होते आणि त्याचवेळी मराठा आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत त्यांना निवेदन दिलं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.